बांधवांनो, जय मल्हार. उद्या दिनांक 10 जानेवारी रोजी अहिल्या भवन, सानपाडा, सेक्टर 11, नवी मुंबई या ठिकाणी एक महत्त्वाची बैठक होते. येणाऱ्या 21 जानेवारीला धनगरांचं पिवळं वादळ मुंबईत धडकणार आणि चांगल्या चालक्यांना, चांगल्या चांगल्यांना धडकी भरणार. या ऐतिहासिक लढ्याचे साक्षीदार आपण व्हावं, या लढ्याचे भागीदार आपण व्हावं, ही विनंती. उद्या या राज्यामध्ये धनगर जमातीच्या ST आरक्षण अंमलबजावणीसाठी ज्या ज्या आमच्या बांधवांनी उपोषणं केली असतील, वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला असतील, ज्या ज्या बांधवांना असं वाटतं की या लढ्याचा शेवट झाला पाहिजे, आमच्या लेकराबाळांचं कल्याण झालं पाहिजे, त्या प्रत्येक बांधवाला नम्र विनंती आहे की आपण एकतर उद्याच्या बैठकीमध्ये या, आपल्या सूचना, आपले अभिप्राय, आपलं मत कळवा. जे कायदेविषयक तज्ज्ञ ज्यांनी या लढ्यामध्ये आतापर्यंत आपलं योगदान दिलं, आरक्षणाचे अभ्यासक किंवा एकूणच ज्याला वाटतं की आपलं या लढ्यामध्ये काहीतरी योगदान असलं पाहिजे, या सर्व बांधवांना नम्र विनंती आहे की आपण एकतर उद्याच्या बैठकीमध्ये यावं किंवा आपल्या सूचना, आपला अभिप्राय, आपल्याला काय वाटतं ते फोनद्वारे किंवा मेसेजद्वारे कळवू शकता. कालपासून आम्ही मुंबईमध्ये आपल्या समाजाच्या वेगवेगळ्या नेत्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. या अगोदर सुद्धा आमची टीम, सरपंच प्रल्हाद भाऊ नेमाने असतील, गोविंद भाऊ जाधव असतील आणि सर्व सहकारी वेगवेगळ्या नेत्यांना भेटी झाल्या, फोनवर बोलतोय. मी अत्यंत नम्रपणे सांगतो की हा लढा एकट्याचा नाही, एकीनं काही होऊ शकतं. म्हणून सर्वांनी परत एकदा कळकळीची विनंती करतो, भावांनो, आपसी गटतट, मतभेद, पक्ष, संघटना या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी या समाजाचा एक घटक आहे आणि या समाजाचं काहीतरी देणं लागतो, या प्रामाणिक भावनेने आणि प्रामाणिक भूमिकेतून आपण सर्वांनी एकत्र येऊन जर लढलो तर यश मिळणार आहे. आपल्याला वाटत नाही का की गेल्या कित्येक दशकांपासूनचा हा लढा, कित्येक पिढ्यांपासूनचा हा लढा संपला पाहिजे? समाजाचा अनगिनत वेळ आणि पैसा वाया जातो, हे थांबलं पाहिजे आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण झालं पाहिजे. जर आपल्यालाही असं वाटत असेल तर आपण ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणाहून या लढ्यामध्ये सहभागी व्हा. कारण बांधवांनो, अभी नहीं तो कभी नहीं. ही लढाई आरपारची, ही लढाई शेवटची, ही लढाई आमच्या अस्तित्वाची, आमच्या स्वाभिमानाची, ही लढाई आमच्या लेकराबाळांच्या कल्याणाची. गेली 3.5 महिने झाले आम्ही रात्रंदिवस आरोग्याची पर्वा न करता, घर, परिवार, संसार कसलाही विचार न करता, आमच्या सोबतचे जितके सहकारी आहेत हे सुद्धा त्यांचा उद्योग व्यवसाय सोडून घर परिवारापासून दूर राहून या ठिकाणी फिरतात. येणाऱ्या 17 जानेवारी रोजी आपण जालन्यातून निघणार आहोत. जास्तीत जास्त बांधवांनी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी जालना या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावा. 17 जानेवारीचा मुक्काम चौंडीमध्ये होईल. 18 जानेवारी रोजी आपण आरेवाडीच्या बिरोबाबनात राहू. 19 जानेवारीला जेजुरी आणि 20 तारखेला मुंबईच्या वेशीवर आपण येणार आहोत. आणि 21 तारखेला सकाळी सबंध महाराष्ट्रातलं नाहीतर देशातलं कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, बिहार या प्रत्येक राज्यातून जे बांधव आमचे मल्हार मावळे येणार आहे हे पिवळं वादळ घेऊन आपण मुंबईमध्ये धडकणार आहोत आणि राज्यकर्त्यांना धडकी भरवणार आहोत. म्हणून बांधवांनो, कृपया उद्याची जी नियोजन बैठक आहे या सर्व आंदोलनाची दिशा कशी असावी, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे आणि ही लढाई जिंकण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत यात प्रत्येकाची बुद्धी, प्रत्येकाच्या विचाराचा सन्मान केला जाईल आणि सर्वांच्या योगदानाने होणार आहे. म्हणून कृपया उद्या आपण या बैठकीसाठी यावं ही विनंती. धन्यवाद. जय मल्हार. अरे.